नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज खास बेत आहे, तर हे बोलले की मी जरा दुकानात जाऊन येतो, चिकन घेऊन येतो, काहीतरी बनवायचं, वेगळं काहीतरी करूया बोलतायत. तर आता त्यांची वाट बघते, बघूया काय तर आज हे बोलले की आज काहीतरी वेगळं काहीतरी बनवूया. चिकन लॉलीपॉप तर आपण हमेशाच बनवतो, लॉलीपॉप बनवायचं पण काहीतरी वेगळं काहीतरी करूया असं त्यांचं चाललंय. तर चला आता त्यांची वाट बघते कधी येत आहेत ते. हे वाटतं आले आले आले.
आज आम्हाला स्पेशल बनवायचं आहे. आमची गौराबाई नाही, गौराबाई आली ना, तिला मी काहीतरी आज वेगळं टेस्ट करायला लावणार आहे सगळ्यांसाठी.
ओके, चला आतमध्ये. हे बघा घेऊन आलेत, आपण बघूया काय काय आणलंय ते.
म्हणजे बोनलेस आणलेलं आहे, तिला बिर्याणी बनवायला. ठीक आहे, मेन गोष्ट म्हणजे
बापरे, एवढे मोठे मोठे आणलेत.
हे असे आणलेत, हे असे 5 पीस आम्हाला प्रत्येकाला आणलेत. आता याला मस्तपैकी का आता बनवायचं त्याला. आता थांबा सांगतो तुम्हाला.
कसं बनवायचं ते आता हेच बनवणार आहेत आणि आपल्याला सांगणार आहेत. हा बघा बघा बघा, मोठावालाच बघा. ते पूर्ण बोनलेस पीस आणले.
हे बघा, पूर्ण बोनलेस. माझ्या ही रुपाला असले आवडतात.
काय करू, मला बोनलेस आवडत, मला नाही हड्डी जास्त नाही आवडत.
आणि बघा माऊ, दाखव दाखव एक हातात घेऊन असं बघ,
बघू
तुझ्या भावाला देणार खायला तू.
बघू दे बघू दे, इथं बघू दे. ऐ गो, आता बघा हे साफ करून घेतात सर्व, स्वच्छ धुवून घेणार आहेत. माऊ ही बघा, ही घाणेरडी मुलगी, त्याला पण हात लावते, माझ्या अंगाला पण हात लावते. अगं कोंबडी ते बघा कसलं कोंबडी करते बघा. हिला हिला मारा, ही पोलिसांना बोलवायला घेऊन जायला लवकर. भावलीला घेऊन बसले बाळ बाळ करत बघा, ऍटिट्यूड बघा.
येऊ का मारायला?
तुम्हाला बोलते ती, तुम्हाला बोलते येऊ का मारायला. बापरे,
माऊ असं नाही बोलायचं, आपले ते सबस्क्रायबर आहे.
मग ते रागवणार तुझ्यावरती, ते बोलणार की ही मुलगी डर्टी आहे बाबा, चांगली नाही बोलत, आम्ही नाही हिच्यावर व्हिडिओ बघणार बा, असे बोलणार. सॉरी बोल, असं नको करू.
थांब.
बघा स्वच्छ धुवून झालेले आहेत, आता काप करताय.
माऊ जरा साईडला बाळा.
मग हाताला लागेल जरा, गप्प राहा बाळा. मसाला बसला पाहिजे याच्यात म्हणून काप करतात.
काय नाही, हे काप करताय तोपर्यंत मी म्हटलं बघते. तर तुम्ही तर बघता आता माझ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आमच्या ब्लॉगमध्ये हमेशा नॉनव्हेजचे व्हिडिओ असतात का दुसरे काय असतात का नसतात ते तुम्ही खरंच सांगा. कारण की बहुतेक जरा बोलतात की नॉनव्हेजचे व्हिडिओ आम्ही जास्त बनवतो, पण काय करणार, आमच्या घरात नॉनव्हेज खाणारच माणूस असं आहे की एकमेव की बघा त्या नॉनव्हेजच पाहिजे, वेगळं काहीच नको आहे. आणि त्यांच्यासोबत चिऊ माव पण आहे. माऊला तर तुम्ही बघितलंच आहे, आत्ता ती एवढ्याच बाहेर गेलं ना ते इथे लुडबुड चालूच होती तिची. आणि नॉनव्हेज लवर आहेत हे बाबा. आपलं काय नाही, आपण खायचं जे उरलं सुरलेलं असेल ते, व्हेज काय भेटेल ते. आता बिर्याणी करायची थोडीशी, बघूया या खायला, बघूया आता रेसिपी तर दाखवणारच आहेत काय करायचं ते. बघा अद्रक लसूण पेस्ट घरात करायची चालले. आता लसूण सोलले आणि हे कुटतायत का तर माव करून देत नाही आम्हाला कुणाला, म्हणून. माव काय करते बघा आता. माव काय करते? साईडला पडदा का लावलायस तू पप्पाला? अरे बापरे, हे काय चाललंय माऊच्या भाषेत? हा, हे माऊसाठी चाललंय सगळं. काय करतात माऊ तुझे पप्पा? मग तू कशाला कुटायला आलीस इथे?
आलं लसूणची पेस्ट आहे. आलं हे आलंय, आलं.
पप्पा कुटतायत.
मी कुठून राहिलोय? आलं.
<laughs> माझ्या नवऱ्याची बायको. मसाल्याचा डबा घेतलाय, आलं लसूण पेस्ट आणि हे चिकन घेतले. चल माव घे, अर्धा चमच घे हळद. मावला बघा, बोलते ना मी, मावला लुडबुड करायला आवडते. टाक डायरेक्ट टाक, सगळं एकातच टाक. घे अजून घे.
नाही नाही, जास्त टाकेल. थांब थांब.
बघा जास्तच टाकले. बस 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 बस, झालं झालं झालं.
थांब हो, एक मिनिट, एक मिनिट.
माव थांब, माव थांब, माव थांब, किती घाई अगं, थांब थांब. जावा तर जावा मग, जावा आमच्या घरातून.
मीठ किती टाकायचंय?
तर आता हे मीठ थांबा मी देते. सगळं इथे हळद मीठ सर्व लावलेलं आहे आम्ही. ही तर मध्ये मध्ये लुडबुडच चालू आहे. पकड बा. आता ह्यामध्ये किती चटणी टाकू?
जास्त पण तिखट नको आता.
जास्त पण नको ना. मग मी आमचा घाटी मसाला आहे तो 1.5 चमचा टाकते. हा हा हा, ह्याच्यात 1 चमचा टाकते.
त्याच्यात पण टाक. लाल तिखट थोडं कलर.
इथं लाल मसाला,
बस बस थोडंसं.
हा हा, काश्मीरी लाल मसाला.
काश्मीरी लाल मसाला.
अद्रक लसूण पेस्ट.
हा मग मी देते, हात खराब आहेत.
आमच्या दोघांचे हात खराब आहे.
त्याच्यात जास्त टाका.
थांबा, हे घे अद्रक लसूण पेस्ट, ही आता घरी बनवली.
अरे मीच करायचं ना.
3 चमचे बस. हे थोडंसं फोडणीला देताना बिर्याणी करायची, त्याच्यात थोडंसं टाकायला तिथं ठेवूया आपण. हो, लवकर लवकर एकत्र करते सगळं. बघताय ना, ही बघा कशी काम करते. एवढं नॉनव्हेज लव्हर याला म्हणतात. आणि सेम दोघं पण, दोघं पण.
मी काल बर्गर बनवलेला.
हो हो दोघांची तोंड बघा आणि कशी मग्न होऊन कामं करतायत.
बर्गर बनवलंय का?
असा सगळा मसाला याच्यामध्ये हे करणार आपण.
मिरची मसाला.
मिरची मसाला, हो, हिला हिला पण मिरची मसाला.
मीठ टाक. बस झालं, बंद कर.
मॅरिनेट करायला अर्धा तास ठेवायचं. बघा, हे चीर पाडलेत ना, ह्याच्यात पूर्ण मसाला आपल्याला तिथं लावायचं होतं म्हणून आपण चीर पाडले. आणि आहे छोटंवालं माझ्या माऊने केलं मिक्स. ओके, तर चला अर्धा तास आपण ठेवूया.
केलंय.
हा.
हा, ते लिंबू आला का?
आता परत आता केलंय.
बरं, असू दे, असू दे, चल. हे अर्धा तास झालं मॅरिनेट करून दोन्ही पण. इथे बघा, ह्यांनी मैद्याचं पीठ घेतलं हे.
मैदा आणि तांदळाचं.
आणि हे तांदळाचं पीठ. नेहमी रेडीमेड मसाला आणतो ना आम्ही, ह्यावेळी जरा घरगुती.
मीठ टाक. थोडं जास्त लागेल
अच्छा, मीठ. जरा.
मीठ, थोडं लाल तिखट.
आता काय लाल तिखट टाकू ना हो? किती टाकू बघा.
टाक, कलर असतो थोडंसं.
बस आहे, जास्त नको.
आणि थंड पाणी घ्यायचं आपल्याला, थोडं बर्फाचं पाणी. कसं करतात ना?
इथं बर्फ घेतलंय, इथे बर्फ घेतलंय, बर्फाचं पाणी घेतलंय. आता काय करताय ते बघूया आपण.
आता मिक्स करूया.
मीठ टाकलं याच्यामध्ये मी.
मीठ आणि लाल तिखट टाकलंस ना?
मीठ यावेळी आम्ही वेगळं वापरतोय. आता हे काय पीस घेतलं.
पीस घेतला, सगळे लावून घ्यायचं.
असं सगळ्या पीसला लावून घ्यायचं ना चिकनच्या?
बहुतेक पीठ अजून बनवावं लागेल आपल्याला. बनवू. हे सगळे हे झाल्यावरती ह्याला आपण थंड पाण्यामध्ये ठेवूया. हे थंड पाण्यामध्ये ठेवलं, नंतर परत ह्याच्यावरती टाकायचं आणि हे जे पीठ आहे त्याला परत व्यवस्थित कोट करायचा.
बघा ना किती हळू बोलतात, नाही त्याला खूप मोठ्याने बोलतात. आणि आता आवाज एवढा बारीक येतोय की मला समजत नाही काय.
ह्याच्यावरती कोट करायचा, त्या भोकाचा कोट करायचा.
हां, मग असा आवाजात बोला ना. <laughs> तेव्हा.
दुसरा घ्या, असं झाडायचं याला मस्तपैकी. याला बघा किती छानपैकी लागलेलं आहे. आता आपण एकत्र करूया आणि तळूया. बघा, दुसरा पीस घेतलेला आहे.
आता दुसरं पण सेम तसंच.
सेम टू सेम तसंच करायचं.
बघा, आपलं तेल तापायला ठेवले, तापत आलंय. आणि इथे बघा, हे सर्व काही करून झालेलं आहे, बाइंडिंग करून झालेलं आहे याला सगळे. तर आता याला फ्राय करायचं आहे. तर हे थोडं टाकून बघतायत तापलं का नाही.
हे कशाला पाणी आहे?
तर चला, आता हे तळायला घेत आहेत एक एक पीस, हळूहळू एक एकच करा. पहिल्यांदा काहीतरी नवीन रेसिपी चालली करायची.
झालं का?
आता हे थोडं हलवून बघूया. जरा लांबच उभी राहते, एवढा मोठा पीस आहे ना. बाबो, कसा दिसतोय बघा भारी. आपण काढलाय बाहेर आता. आता एक एक पीस घेऊन सगळं असंच तळून घेऊया.
मला दाखवा.
मागं लांब राहा.
भूक लागते.
किती घाम आलाय ना.
आता मला हे आवडतं म्हणून बनवतो, नाहीतर मी किचनमध्ये येत नाही.
कधी मागे राहणार नाहीत, <laughs> हमेशा करतील. जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला पाहिजे असेल ह्यांनी करावं तर तुम्ही मला खरंच सांगा, मग हेच बनवत जातील नवीन नवीन डिश. झालं ना, काढा आता.
झालं का?
पाचचे पाचचे आपले चिकन तळून झालेत. आम्ही दोघं आता किचनमध्ये येऊन बसलोय. मुली बोलले आम्ही सगळं घेऊन येतो, तुम्ही बसा, पाणी बिणी सगळं घेऊन येतो. तर बघा आता हे केली. या चला लवकर लवकर. आता छोटा पॅकेट काय घेऊन येते बघूया. छोटा पॅकेट केचप घेऊन आला, मीडियमवाला काय घेऊन आला बघूया, आणि मोठावाला पाणी.
पाणी.
तर बघा, वा वा वा, छान सजवले आहे या मुलींनी. बघा किती सुंदर दिसतंय.
छोटा.
तुम्हाला आवडलं का बघा तुम्ही. तर बघा आता गौरी घेऊन बसले. आपला पीस उचला सगळ्यांनी.
सगळ्यात मोठा.
आणि सगळ्यात मोठा जो आहे ना तो ह्या दोघींनी ताव मारतायत, मला चांगलं माहिती आहे, म्हणून पहिला घेतला. माझी माऊ बघा हो, चिऊ तर बोलली होती सगळ्यात छोटा पीस ह्या माऊला दे अशी बोलली होती.
आवाला.
तर खाऊ दे माझ्या माऊनी, खाऊ दे.
खावा खावा खावा.
आणि कसं झालं ते टेस्ट करून सांगा, एका घासात नाही करणार.
चांगलं बघे.
क्रंच आहे ना?
क्रंची आहे ना? KFC style.
प्याजवाला बडा.
काय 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 बोलली?
प्याजवाला बडा.
प्राइस मिला उसको, प्राइस चिकन लॉलीपॉप का
त्यांना.
क्रंची लागते यार, कुरुम कुरुम आवाज येतोय.
है ना.
KFC style असं असतं ना.
कोणत्या स्टाईलमध्ये बनवले तुम्ही?
KFC.
KFC.
गौरी, कसं लागतंय?
फर्स्ट टाइम खाते. मस्त.
थांबा जरा, पीस खाऊ दे आता. अरे कुठून खायचं तेच कळत नाही तिला.
काय बोलते आणि लोक मला
चिवून तर घातला अख्खा पीस तोंडात. माऊ आवडलं तुला बाळा? कसं झालंय?
मम्मा मस्त.
टूप टूप टूप.
छान झालं.
खूप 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 पुढं पण बोलायचं असतं बाळा.
मम्मा छान झालं.
छान झालंय हो. तुम्ही पण घ्या, बघू दे मला तुमची रिॲक्शन काय आहे ते.
हो, या मोठा विचार.
तारा ताव.
नाव घ्या मोठा, काय फरक नाही पडत. क्रंची.
मट्ट मट्ट.
मस्त लागतोय, तुम्ही पण करून बघा.
पप्पांनी मट्ट बनवलंय.
पण असा मोठाच पीस पाहिजे.
सगळेजण खाऊन घेत आहेत, तर मी का मागे राहू? माझा पीस इथे माझी वाट बघतोय की मी कधी त्याला घेते ते. सलाड पण आणले पोरींनी.
तो चिला.
अच्छा, हो, छोटं चिलाट स्वतःला म्हणते. आणि हे मीडियम चिलाट आणि हे सगळ्यात मोठं चिलाट बघा.
मम्मा वापरतात ना. हे बघा, तुम्ही त्या तिथल्या काढले होतं.
आता पहिल्यांदा खातेस तू हे असं मोठा पीस आणि हे KFC स्टाईलमधलं चिकन पहिल्यांदा खाते हो ना? आवडला ना तुला पण?
दादा
दाखवते दाखवते, फेस दाखवते, थांब ना.
दादा ना कॅमेरा.
हे बघा, हे माझे एक तिथं हे बघा, तिकडे पण जात आहेत आणि मी आता व्हिडिओ करते. हां, त्याने हे बघा, टीव्ही अजून बंद आहे, अजून चालू नाही. काकाने इकडे सेम टू सेम इकडे लावले लाईनीमध्ये.
काय?
आणि फोटो.
फोटो.
हे बघा फोटो हे.
आता सगळ्यांनी या लॉलीपॉप खायला वेगळ्या प्रकारचा बघा.
लॉलीपॉप नाही, KFC style chicken.
KFC style chicken बनवलंय, तर या खायला. पहिल्यांदा बनवलंय आणि खूप सुंदर झालंय, खूप छान झाले, टेस्टी. सगळे वेळेला कसे गप्पा खात आहेत, कोणाचं लक्ष नाही मोबाईलकडे. ही ही सोडून. तर चला मग आता हे खाऊन घेतो.
अच्छा.
आपलं बिर्याणी तर काही झालेलीच आहे, कारण की नेहमीप्रमाणे तर मी बिर्याणी बनवतच असते. तर चला, तुम्हाला जर हा KFC स्टाईलचा चिकन जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नका.
चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला बाय.